नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. शेतकरी आतुरतेने वाट पाहत आहे की पीएम किसान योजनेचा 16वा हप्ता केव्हा होणार आहे. आता अधिकृत घोषणा या ठिकाणी झालेली आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा 15वा हप्ता पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी जमा केला आहे. आता 16व्या हप्त्याची अधिकृत घोषणा झालेली आहे, तारीख जाहीर झालेली आहे. या दिवशी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 11 वाजता हे हप्ते आता 16वे जमा होणार आहेत. या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता, अधिकृत घोषणा या ठिकाणी करण्यात आलेली आहे. 28 फेब्रुवारी 2024 रोजी थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 2,000 रुपयाचा 16वा हप्ता या ठिकाणी जमा होणार आहे. अद्याप ज्या शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेचा 15वा हप्ता मिळाला नाही, जर त्यांनी पीएम किसान योजनेची eKYC किंवा अधिकृत जे डॉक्युमेंट्स वगैरे अपलोड केले आहेत, व्यवस्थित आहेत, त्यांना आता या ठिकाणी 16वा हप्ता मिळणार आहे. 28 फेब्रुवारी 2024 रोजी थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हे हप्ता जमा करणार आहेत. एका क्लिकवरती आता हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग होणार आहे. अशा प्रकारे आता शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.